याचा प्रश्न कोण विचारणार आहे? एवढा करोडो रुपयाचा निधी हा समाज बांधव देत असते, शासनाकडून निधी येत असते, हा सगळा अफरातफर करत असतात आणि हे सर्व बोगस माहिती देत आहे. तुम्ही पाहू शकता हा मालमत्ता पत्रक आहेत दोन, हे सातबारा आहेत दोन, दोनशे एकवीस बटे एक, दोनशे बावीस बटे हे झुडपी जंगल दाखवलेले आहे, दीक्षाभूमीला इमारत दाखवलेली आहे पडकी. हे ऑन डॉक्युमेंट आहे, पूर्ण महाराष्ट्रात नाही भारतामध्ये प्रसारित प्रसारित करावे हे सर्व व्हिडिओच्या माध्यमातून. आणि म्हणून ह्या सर्व दोषी असल्यामुळे पदाधिकारी हे पोलीस स्टेशनला मी रिपोर्ट दिला आहे. हे पाहू शकता, हे ठाणेदार साहेबाची सही आहे. बारा आरोपी याच्यामध्ये केलेले आहे. दोन कंपनी आहेत, एक वाय एफ सी कंपनी आहे, दुसरी बी बीची कंपनी आहे, तिसरे तलाठीपासून तर कमिशनरपर्यंत आरोपी केलेले आहेत, तहसीलदार, ई डी ओ, कलेक्टर यांना. त्याच्यानंतर दोन पदाधिकारी आहेत मेमोरियल सोसायटीचे, डॉक्टर राजेंद्र गवई आणि डॉक्टर सुधीर फुलझेले यांना सुद्धा आरोपी केलेले. यांना समजायला पाहिजे समाजाची दिशाभूल का करत आहेत, विश्वासघात का करत आहेत. म्हणून मी हे पाहू शकता पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिले आहे. त्यानंतर हे एस पी साहेबाला रिपोर्ट दिलेले आहे, एस डी पी ओ साहेब जे I P S दर्जाचे अधिकारी आहेत त्यांनाही रिपोर्ट दिलेली आहे. आणि तात्काळ यांच्यावर एफ आर रजिस्टर करण्याची मागणी केली आहे, कारण हा जो गुन्हा आहे हा अख्ख्या वरोऱ्याच्या ठिकाणी नाही तर पूर्ण महाराष्ट्रात, भारतामध्ये ही दीक्षाभूमी आहे, प्रेरणाभूमी आहे, सर्वांची भूमी आहे. म्हणून मी मागे तेरा तारखेच्या व्हिडिओमध्ये आवाहन केलं की या दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये तात्काळ प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करायला पाहिजे. आतापर्यंत जेवढा महाराष्ट्रामध्ये दोन करोड लोकसंख्या आहे बौद्धांची, भारतामध्ये जेवढा पंधरा ते वीस करोड लोक आहेत, एकाची आतापर्यंत हिंमत झाली नाही. एवढे मोठे माझ्याकडून कागदपत्र घेतला, डाकूर पी डी एफ घेतले त्या लोकांनी, काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, काही लोकांनी, पत्रकारांनी सगळे, आणि अजूनपर्यंत काही एफ आर दाखल नाही केले. वास्तविक तिथं करायला पाहिजे. जेव्हा आता एक ठाणेदार साहेबाचं आता पत्र आलं मला की तुमच्या तक्रारीची आम्ही दखल घेतलेली आहे, तुमची तक्रार आम्ही एस पी साहेबांच्या माध्यमातून बजाज पोलीस स्टेशन नागपूरला वर्ग करत आहे. त्यांनी असं आता नुकतेच मला पत्र दिलेले आहे. माझे तरी त्यांना हे मागणी आहे की तुम्ही वर्ग न करता, कारण हा सामाजिक प्रश्न आहे. आणि सी आर पी सी कलम वन सेवन्टी नाईनमध्ये तरतूद आहे की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जर एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्याची स्मारक असो किंवा एखादी व्यक्ती ज्या यांना आपलं आधारस्थान मानत असतील त्याचे जर कुठं धो म्हणजे काही नुकसान पोचत असेल, झळ पोचत असेल तर ते महाराष्ट्रात नाही भारतामध्ये कुठेही एफ आर दाखल करू शकतात. आता नुकताच मणिपूरच्या प्रकरणामध्ये माननीय न्यायमूर्ती चंद्रचूड साहेबांनी डायरेक्शन दिलेले होते की तुम्ही किती एफ आर दाखल केले भारतामध्ये, तिथल्या सरकारला जबाब विचारलं होतं. मग इथे मी एक आज चार दिवस झाले मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केलं का, एकटा विनोद खोब्रागडे ठेका घेतलेला आहे का? मी तर करणार आहे, मी सक्षम आहे, परंतु इथले समाज काय करत आहे, मिसगाईड करत राहतात, याला त्याला पाय खिचतात फेकड्यावानी. एखादी स्वतःही काम करत नाही आणि दुसरं करत असेल त्यालाही पाय खिचतात. काही मिसगाईड करतात की नाही नाही आमची प्रॉपर्टी सातबाराला नाही आहे तर मालमत्ता क्रमांकला आहे म्हणतात, म्हणजे मालमत्ता पत्रकला आहे नजूलच्या ह्याच्यात. हे आता नजूलच्या सर्टिफिकेट पत्र आहे.
आता मी एक काप्या काप्या घेतलेले आहे, सर्व डिजिटल काप्या असल्यामुळे याच्यात लिहिलेले आहे, सही शिक्क्याची आवश्यकता नाही, डिजिटल आहे. म्हणजे तुम्ही आज दीक्षाभूमीला स्मारक समितीवाले शेती दाखवत आहेत सातबा याच्यामध्ये, नजूलच्या याच्यामध्ये, आणि दुसरीकडे सा महसूलच्या याच्यामध्ये झुडपी जंगल दाखवत आहे. हा किती मोठा प्रकार आहे, याचा जाब कोण विचारणार आहे? तिथे आंदोलन आता काही दिवसापासून, पाच सात दिवसापासून आंदोलन करीत आहेत आमच्या महिला मंडळ, पुरुष वर्ग, आणि तिथल्या कंपनीचं काम बंद करायला लावते वाजते. तिथे पार्किंगची काही आवश्यकता नव्हती. आम्ही दोन दोन किलोमीटर आमच्या गा कार ठेवत असतो, पैदल जायला तिथं वेळ नाही, म्हणजे रस्ता नाही आहे, लोकांना तिथं उभं राहायला जागा मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथे पार्किंगची काय व्यवस्था आहे, काय आवश्यकता आहे तिथं पार्किंगचं? म्हणजे दोन एकरामध्ये तुम्ही पार्किंग करून तुमचा उद्देश काय आहे समोरच्या? अहो, जेव्हा तिथं लोका लोकांना पुस्तकाचा टाल असते, तिथले पुस्तकं घेऊन लोक घरी जातात, त्याच्यात ज्ञान करतात, ज्ञान मिळवतात आपल्या मुलाबाळांना, आणि तुम्ही तिथं पार्किंग करत आहे. पहिले म्हणे की मेट्रोचं होणार आहे, काही लोकांनी आक्षेप घेतल्यानंतर आता पार्किंग होणार आहे. म्हणजे पार्किंग कशाला पाहिजे तिथे, काय आवश्यकता आहे पार्किंगची? म्हणजे तुम्ही सगळे विद्रोपी करत आहे दीक्षाभूमीचं. तुम्हाला जर त्या सौंदर्यीकरण करत होतं तर त्या दीक्षाभूमीच्या पटांगणामध्ये देश विदेशातून झाडं आणायला पाहिजे, तिथं झाडं लावायला पाहिजे, मोठमोठे चांगले गेट करायला पाहिजे, चार गेट करायला पाहिजे. तिथल्या त्या बाजूला आंबेडकर कॉलेज आहे त्यालासुद्धा हटवायला पाहिजे, तिथल्या सोसायटीला त्या हटवायला पाहिजे. काही आवश्यकता नाही तिथे. तिथे सर्व भ्रष्टाचार चालू आहे, अपर कास्टचे लोक भरून. तिथे जे देश विदेशातले जे पाहुणे मंडळी येतात किंवा जे लोक येतात त्यांच्यासाठी निवासस्थान करायला पाहिजे तिथं त्या जागेची. आणि ही जागेची मागणीसुद्धा मी करणार आहे आता कोर्टामध्ये, कारण काही आवश्यकता नाही तिथे. मी जेव्हा तिथलं मंडळ पाहिलं, त्यांच्या सोसायटीचे त्यांच्या सगळे अदर कास्टचे लोक भरलेले आहे तिथे. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेऊन लोकांना लावून भ्रष्टाचार चालू आहे. इथे दीक्षाभूमीच्या नावानं असं चालू आहे. लोकांचा एवढा मोठा निधी येत असताना आज त्या भकास करून टाकल्या आहे दीक्षाभूमीला, भगदाड पडले आहे पाच पाच सहा सहा फूट खोल, आणि तिथली मातीसुद्धा त्यांनी एकदम दीक्षाभूमीच्या याला स्तूपापाशी आणून ठेवलं आहे. परवालाच तेरा तारखेला जाऊन मी हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात भारतामध्ये व्हायरल केलेला आहे. तात्काळ ती माती हटवण्यात यावी, अन्यथा एखादी पाऊस पडला ते माती पूर्ण लहरून त्या स्तूपामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि तात्काळ ते बुजवून जसे आमची दीक्षाभूमी होती तशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. परंतु आता तिथं काही चार पाच दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे, माझ्या या आंदोलनकर्ता लोकांना सुद्धा एक आव्हान आहे की आपण कायदा हातात घेऊ नये. आंदोलन करता ही चांगली गोष्ट आहे, कारण जन आंदोलन झालंच पाहिजे, परंतु तुम्ही पोलीस स्टेशनला पहिले रिपोर्ट द्या, बजाज पोलीस स्टेशनला, बाकी पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करा जे आरोपी आहेत, आणि रिपोर्ट त्याच्यानंतर पाठपुरावा करा. आणि त्यांनी जर रिपोर्ट देऊन कारवाई करत नसेल तर मग तुम्ही कायदा हातात घ्या. शक्यतो तिथं कायदा हातात घेऊ नका आणि काम बंद पाडण्याऐवजी ते बुजवण्यासाठी तुम्ही कोशिश करा. आणि हे जे सातबारा आता तुम्हाला दाखवलेले आहे, इथल्या तहसीलदार, ए डी ओ, कलेक्टर, कमिशनरला जाब विचारा, हा काय प्रकार आहे म्हणून एका दिवसामध्ये फेरफार केले, एका दिवसामध्ये कुठली माहिती नाही.
नोटीस इश्यू केला नाही, फेरफारची तारीख नाही, माहितीची तारीख नाही. हा काय प्रकार आहे? आणि तुम्ही दीक्षाभूमीला बड दाखवलेली आहे, इमारत दाखवलेली आहे, झुडपी जंगल दाखवलेली आहे. आता जिथं ते खोदकाम चालू आहे त्याला तुम्ही सडक दाखवलेली आहे, रस्ते दाखवलेले आहे. आणि आता ह्या प्रॉपर्टी कार्ड जेव्हा मी घेतलं त्याच्यामध्ये शेती दाखवलेली आहे. हे सर्व व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवापर्यंत पोहोचवा आणि एक मोठं जन आंदोलन झालं पाहिजे आणि इथले जे पदाधिकारी आहे यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई झाली पाहिजे. मी पोलीस स्टेशनला तर रिपोर्ट दिलाच आहे, परंतु समाज बांधवांनी सुद्धा.